नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये कॅलेंडर हा टॉपिक विचारला जातो. मात्र कॅलेंडर या टॉपिकवरचे प्रश्न तयार करत असताना वेगवेगळ्या स्वरूपातले तयार केले जातात. आता कॅलेंडरवरचे प्रश्न सोडवत असताना विद्यार्थ्यांना डे कोड असेल, मंथ कोड, इयर कोड अशी बरीच माहिती पाठ करावी लागते आणि ऐन वेळेस ही परीक्षेमध्ये माहिती आठवली नाही तर मात्र या ठिकाणी हा प्रश्न जो आहे तो विद्यार्थ्यांना सोडावा लागतो. मात्र आता मी नवीन ट्रिक घेऊन आलेलो आहे ज्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कोड नाही पाठ करायचा, फक्त तुम्हाला काही बेसिक्स कॅलेंडरची माहित असतील तर तुम्ही याच्यावरती शुअर शॉट उत्तर काढू शकताय आणि अगदी कमी वेळेमध्ये. तर यामध्ये मी काय केलेलं आहे तर वेगवेगळे प्रश्न घेऊन आपण एक्झाम्पलच्या स्वरूपामध्ये हा टॉपिक क्लिअर करणार आहोत. आता अगदी शेवट शेवट काही विशिष्ट प्रकारचे प्रश्न मी ठेवलेले आहेत ज्याच्यावरती तुम्ही प्रॅक्टिस केली तर कॅलेंडर हा टॉपिक तुमचा शंभर टक्के पक्का होऊन जाणार आहे. हा व्हिडिओ व्यवस्थित आणि काळजीपूर्वक बघा. आता या व्हिडिओला सुरुवात करायच्या अगोदर काही कॅलेंडरचे बेसिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. कॅलेंडर जे आहे हे बारा महिन्यांचं असतं. प्रत्येक महिन्यामध्ये काही दिवस असतात. या दिवसांमध्ये सात दिवसांचा आठवडा असतो. याचाच अर्थ सात वार असतात आणि हे सात वार सात दिवसांनंतर पुन्हा रिपीट होत असतात. आता सात वार रिपीट झाल्यानंतर जर महिन्यांचा विचार केला तर कॉम्बिनेशन महिन्यांचं कसं आहे तर काही महिने एकतीसशे असतात तर काही महिने तीसशे असतात. फेब्रुवारी महिन्याचा विचार केला तर एकदा अठ्ठावीसचा असू शकतो किंवा तो एकोणतीसशे दिवसांचा असू शकतो. डिपेंड करतं दिलेलं वर्ष लीप आहे का नाही. लीप वर्ष असेल तर फेब्रुवारी एकोणतीस दिवसांचा आणि फेब्रुवारी अठ्ठावीस दिवसांचा असेल तर ते साधारण वर्ष असतं. आता एक महत्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे ती म्हणजे काय तर या ठिकाणी लीप वर्ष दर चार वर्षांनंतर या ठिकाणी रिपीट होत असतं. आता आपल्याला बघायचं बेसिक काय तर तीस दिवसांचा जर महिना असेल तर आठवडे बाजूला काढले सात सातचे स्लॉट तर सात चौक अठ्ठावीस होतो आणि तिशी महिन्यासाठी दोन दिवस जादाचे असतात. तर एकतीसशे महिन्यासाठी तीन दिवस जादाचे असतात. तर अठ्ठावीसशे फेब्रुवारी असेल तर शून्य दिवस जादाचे आणि जर लीप वर्ष असेल तर एकोणतीसशे फेब्रुवारी यासाठी एक दिवस जादाचा असतो. आता आपण ज्या पद्धतीमध्ये ट्रिक बघणार आहोत ही ट्रिक बघण्यासाठी फक्त एवढा जो काही महत्वाचा भाग आहे तेवढाच फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. जर शतकाचं वर्ष दोन हजार असेल म्हणजे दोन हजार सेंचुरी असेल तर तुम्हाला लक्षात ठेवायचं त्यासाठी रविवार असणार आहे. उलट गेलो एकोणीसशे तर सोमवार असणार आहे. अठराशे वरती आलो तर बुधवार असणार आहे. तर सतराशे वरती आलो आपण तर शुक्रवार असणार आहे. एवढंच फक्त तुमच्या लक्षात असेल तर तुम्ही कॅलेंडरवरचं कोणताही प्रश्न जो आहे तो डोळे झाकून सोडवू शकतात. तर पहिला प्रश्न घेऊयात आपण. या ठिकाणी पंधरा मार्च दोन हजार चौदा या दिवशी म्हणजेच पंधरा मार्च दोन हजार चौदा या दिवशी कोणता वार असेल तर या ठिकाणी लक्षात घेण्यासारखा महत्वाचा मुद्दा काय बघा. ट्रिक अगदी सावकाशपणे बघूयात. दिलेला जो काही दिवस आहे तो पंधरा, महिना मार्च आणि वर्ष दोन हजार चौदा. आपल्याला काय करायचंय वर्षाच्या शेवटच्या दोन डिजिट मधून एक वजा करायचंय. चौदा मधून एक वजा केला, उत्तर आलं तेरा, ते मांडून घेतलं. यानंतर तेरा आकड्यामध्ये किती लीप वर्ष आहेत हे काढण्यासाठी आपण तेराला चारने भागायचंय. सो तेरा भागिले चार, चार त्रिक बारा होतं, तीन मांडून घेतले. आता शेवटचा टप्पा एक जानेवारी पासून पंधरा मार्च पर्यंत यायचंय. मात्र येत असताना एकतीशी महिना असेल तर तीन, तिशी महिना असेल तर दोन, अठ्ठावीसशे शून्य आणि एकोणतीसशेला एक, आणि त्या शेवटच्या महिन्यात जेवढे दिवस असतील ते दिवस घ्यायचे. बघा पंधरा मार्च पर्यंत यायचंय, जानेवारी अख्खा महिना आहे म्हणून त्या ठिकाणी एकतीसशे महिन्याच्या ऐवजी तीन, त्यानंतर फेब्रुवारी साधं वर्ष आहे म्हणून घेतलं शून्य आणि पंधरा मार्चचे पंधरा दिवस. या सगळ्या आकड्यांची जर बेरीज केली ती आली चौतीस. आता चौतीसला सातने भागायचे म्हणजे चौतीस मधून आठवडे बाजूला केले तर सात चौक अठ्ठावीस, चार आठवडे पूर्ण भरले आणि जादाचे दिवस मात्र सहा आले. आपलं सेंचुरी वर्ष आहे दोन हजार चौदा म्हणजे दोन हजार. दोन हजाराच्या साठी आपल्याला ठरल्याप्रमाणे रविवार घ्यायचा आहे. या रविवारमध्ये जादा दिवस सहा आपले आलेले आहेत, ते मिसळले तर रविवार अधिक सहा शनिवार तुमचं उत्तर असेल. गुगलवरती टाकून बघा, तुम्हाला सॅटरडे हे उत्तर मिळेल. कशी वाटली ही ट्रिक? या ट्रिक संदर्भात कमेंट सेक्शनमध्ये लगेच कमेंट करा. चॅनलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता पुढचं गणित आपण बघणार आहोत. दुसरं गणित आहे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी कोणता वार असेल? पुन्हा सावकाश पद्धतीमध्ये ट्रिक फॉलो करूयात. एकोणीसशे सत्तेचाळीस हे वर्ष आहे. शेवटच्या दोन अंकांमधून सत्तेचाळीस मधून एक वजा केलं, उत्तर आलं सेहेचाळीस. सेहेचाळीस अधिक, आता सेहेचाळीसला तुम्हाला काय करायचंय, चारने भागायचंय. सर अकरा चौक चव्वेचाळीस, उत्तर तुमचं आलं अकरा. आता एक जानेवारी पासून पंधरा ऑगस्ट पर्यंत तुम्हाला यायचंय. एकतीसशे जानेवारी म्हणून तीन दिवस, साधं वर्ष आहे फेब्रुवारी अठ्ठावीसशे असणारे म्हणून शून्य, मार्चचे तीन, एप्रिलचे दोन, मेचे तीन, जूनचे दोन, जुलैचे तीन आणि ऑगस्ट महिना पूर्ण नाहीये, पंधराच दिवस आहेत म्हणून त्याचे पंधरा. या सगळ्या अंकांची बेरीज केली तर ती आली अठ्ठ्याऐंशी. या अठ्ठ्याऐंशी मधून आठवडे बाजूला काढण्यासाठी सातने भागलं, अठ्ठ्याऐंशी भागिले सात, उत्तर आलं बारा पूर्ण आठवडे अधिक जादाचे दिवस आपल्यासाठी महत्वाचे असतात ते चार दिवस. आपलं वर्ष जे आहे ते एकोणीसशे वर्ष आहे. एकोणीसशे साठी कोड असतो सोमवार आणि म्हणून सोमवारमध्ये चार दिवस जादाचे मिसळले, तुमचं उत्तर आलं शुक्रवार. विद्यार्थी मित्रांनो, ही ट्रिक तुम्हाला कशी वाटते पुन्हा एकदा कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायला विसरू नका. पुढचा जो काही भाग आहे तो आपण प्रश्नाचा बघूयात. पुढचा प्रश्न आहे तीन फेब्रुवारी दोन हजार चार रोजी कोणता वार असेल? सोपा आहे. पहिली गोष्ट, शेवटच्या दोन आकड्यातून एक अंक वजा केला, शून्य चार मधून एक वजा केला, उत्तर आलं तीन.
दोन हजार चार हे लीप वर्ष आहे आणि म्हणून फेब्रुवारी त्या ठिकाणी एकोणतीसशे असणारे हे लक्षात घ्या. मात्र आपला जो काही वार आहे तो तीन फेब्रुवारी पर्यंतचाच आहे, त्याच्यामुळे लीप वर्षाचा जो कॉन्सेप्ट आहे तो आपल्या प्रश्नाला लागू होणार नाही. बघा आता दोन हजार चार मधून एक वजा केलं तीन उत्तर आलं, अधिक तीन ला चार ने भागलं चार शून्य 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 आलं, अधिक या ठिकाणी जानेवारी एकतीसशे पूर्ण आहे म्हणून तीन आणि फेब्रुवारीचे फक्त तीनच दिवस आहेत, एकोणतीस दिवसांपर्यंत जाण्याचा भागच येत नाहीये म्हणून तीन, यांची बेरीज केली तीन त्रिक नऊ आलं भागिले सात, या ठिकाणी एक आठवडा पूर्ण भरला आणि जादाचे दोन दिवस आले. दोन हजार हे वर्ष आहे सेंचुरी वर्ष म्हणून रविवारमध्ये दोन मिसळले, उत्तर आलं मंगळवार. कारण की अतिशय भन्नाट ट्रिक तुमच्यासमोर येऊन ठेवलेली आहे. कुठल्याही प्रकारचा डे कोड पाठ करत नाहीये, मंथ कोड आणि इयर कोड याला आपण रामराम ठोकलेला आहे. पुढचं गणित बघूयात. चौथं गणित आहे चार मार्च दोन हजार बारा या दिवशी कोणता वार असेल. नेहमीची ट्रिक, बारा वजा एक अकरा आलं, अकराला चारने भागलं चार दोन्ही आठ दोन आलं. आता एकतीस महिना असणारे जानेवारीचा म्हणून तीन, फेब्रुवारी लक्षात घ्या दोन हजार बारा लीप वर्ष असल्या कारणाने पूर्ण एकोणतीस दिवस या कॅल्क्युलेशनमध्ये येत आहेत म्हणून त्याच्याऐवजी एक घेतलं, अधिक या ठिकाणी मार्चचे चार दिवस आहेत म्हणून चार, उत्तर आलं बेरीज केल्यानंतर एकवीस, एकवीसला सातने भागलं, आठवडे बाहेर काढले, तीन आठवडे पूर्ण भरले आणि जादाचे दिवस काही भरले नाहीयेत. दोन हजार हे असल्या कारणास्तव रविवारमध्ये शून्य मिसळले, उत्तर रविवार आलं. कसं वाटतंय विद्यार्थी मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि तुमच्यासाठी होमवर्कचा प्रश्न, सतरा एप्रिल अठराशे बावीस रोजी कोणता वार असेल? विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका. So lastly, thanks for watching.